नमस्कार, Maharashtralive twenty फोरमध्ये आपले सहर्ष स्वागत. मिरज बेडग रस्त्यावर अपघात, ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे गेला एकाचा बळी. आज दुपारच्या सुमारास मिरज बेडग आरग बेळंकी रस्त्याचे काम केले जात आहे. यामध्ये तीन ठेकेदारांनी तीन टप्प्यात काम विभागून दिले गेले आहे. रस्त्याचे गेली दोन ते तीन महिन्यापूर्वी काम चालू झाले आहे. काम हे सी डी आर वर्क साईडने चालू केले. ज्या ठिकाणी काम चालू केले त्या ठिकाणी खड्डे मुजवलेले नाहीत. रस्त्याच्या दोन्ही साईडला पाईप टाकलेले आहेत. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना त्या पाईपांचा अडथळा होतोय. साईडपट्टीच्या रुंदीकरणासाठी जी खुदाई केली गेली आहे ती साईडपट्टी भरली गेली नाही, त्यावरून लवकर मुरमीकरण केले जात नाही. अशा अनेक त्रुटी यामध्ये आढळतात. ठेकेदाराकडून सुरक्षेच्या दृष्टीने कोणतीही खबरदारी घेतली जात नाही. याला सर्वस्वी जबाबदार ठेकेदार आहे. या ठेकेदाराला स्थानिक व तालुका लेवलच्या मोठ्या पुढाऱ्यांचा वरदहस्त सदर कॉन्ट्रॅक्टदाराला आहे. तसेच कोणताही शासकीय अधिकारी रोड करताना हजर नसतो, असा आरोप बेडग ग्रामपंचायत सदस्य गौतम नाना नागरगोजे यांनी केला. तसेच मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. ठिकठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत. या रस्त्यावर सिमेंट पाईपसुद्धा उघडे पडले आहेत. त्याच्या भोवती कोणतीही अपघाती सूचना लावलेली नाहीत. प्रशासन सध्या निद्रा अवस्थेत आहे का? याला जबाबदार कोण, असा प्रश्न गौतम नागरोजी यांनी केला आहे. धन्यवाद.